रस्ता क्रॉस करून तुंगकडे जाणाऱ्या मोटरसायकलला ट्रकने धडक दिल्याने मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाले. या प्रकरणी शुभम श्रीकांत उर्फ अजित कवठेकर वय 24 राहणार तुंग यांच्या फिर्यादीवर ट्रक चालक सुधाकर शिवाजी खरात राहणार संजयनगर याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी कवठेकर हे MH 10 BE 7735 या मोटरसायकलवरून शुक्रवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास रस्ता क्रॉस करून तुंगकडे जात असताना ट्रकवरील चालक सुधाकर खरात हे MH 09 EM 5674 हा ट्रक घेऊन समोरून भरधाव वेगाने आले. त्यांनी फिर्यादी यांच्या मोटरसायकलला धडक दिली. धडक दिल्यानंतर फिर्यादी खाली रस्त्यावर पडून फिर्यादीस डोकीस, हाताला, पायाला गंभीर दुखापत झाली असून सध्या त्यांच्यावर सांगलीत खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात फिर्यादीचे मोटरसायकलचे नुकसान झाले. या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरोधात तक्रार दिली असून पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.